मला वाटतं अभंगला करंट जास्त आहे, त्याने हातात घेतल्यावर माईक चांगला चालतो. खर तर काय बोलावं हे मला आता इथं उभं राहिल्यावर सुचत नाही, कारण तालुक्यामध्ये फिरत असताना साहेबांच्या जयंतीच्या दिवशी जो वारकरी सोहळा किंवा मेळावा हा संपन्न झाला, अपेक्षित लोकांपेक्षा 3 पटीने लोक जास्त आली. हे आम्हाला आमच्या वडिलांवरती प्रेम करणारी लोक हे किती आहे ते तिथं सिद्ध झालेलं आहे. आज वाढदिवस हे निमित्त आहे. वडिलांनी शिकवलेल्या गोष्टींच्या पावलावर पाऊल ठेवून माझा मोठा भाऊ तालुक्याचे आमदार अतुलदा बेनके आणि त्याच्या पावलावर पाऊल ठेवून त्याचा धाकटा भाऊ म्हणून मी त्याला साथ देत आहे. आज वाढदिवसाची सुरुवात ही मी कोंडाजी बाबा डेरे आश्रमच्या शिकत असलेल्या विद्यार्थ्यांबरोबर सुरुवात केली, कारण ती बाल चिमुकली पुढच्या पिढीतले वारकरी होणार आहेत, पुढच्या पिढीतले वादक होणार आहेत, विनेकरी होणार आहेत, टाळकरी होणार आहेत. जे आता महाराजांनी सांगितलं की तुम्ही पुढच्या पिढीला भजन शिकवा, हे शिकवा, ते शिकवणार एकमेव आपल्याकडं कोंडाजी बाबा डेरे आश्रम आहे. आणि तिथे गेल्यावरती एक माहिती मला मिळाली की वारकरी संप्रदायाचं तालुक्यातलं भूषण म्हणजे कोंडाजी बाबा, त्यांची 12 जुलैला जयंती असती, ही मला तिथे गेल्यावरती कळाली. दुसरा कार्यक्रम मी कुठे गेलो तर तालुक्यामध्ये एकमेव वृद्धाश्रम चालतंय ते म्हणजे राजाराम पाटील वृद्धाश्रम बल्लाळवाडी आपल्या पांगरी मात्यावरती. मी तिथे गेल्यावरती ज्या ज्येष्ठांना मी भेटलो त्याच्यामुळे मला इथे यायला थोडा उशीर झाला. आणि ज्या मायबापाला फक्त लेकी आहेत आणि त्या त्यांच्या संसारात दंग झालेल्या आहेत, मागं सांभाळणार कोण नाही, अशा लोकांसाठी चालणारा जे आश्रम आहे ते म्हणजे राजाराम पाटील. आणि ते सुद्धा आपले आई वडील आहेत, त्यांच्यासाठी आपण काहीतरी जाऊन विचारपूस केली पाहिजे, त्यांची कुठली अडचण आहे का ती सोडवली पाहिजे. ही सातत्याने आम्ही आमच्या दैनंदिन कार्यक्रमामधनं बघत असतो. पण वाढदिवस म्हटल्यावर एक विशिष्ट प्रेम आहे, आपल्या आईचे आशीर्वाद, वडिलांचे आशीर्वाद, देवघरातला आशीर्वाद आणि नंतर कोंडाजी बाबा डेरे आश्रमामध्ये जाऊन त्या लोकांच्या बालचिमुकल्यांचा आशीर्वाद आणि नंतर जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा आशीर्वाद घेऊन मी ह्या मुक्ताईचा आशीर्वाद घेण्यासाठी इथं आलेलो आहोत. आणि इथं आल्यावरती आनंद वाटला की खऱ्या खुऱ्या मुक्ताई माझ्या समोर बसलेल्या आहेत आणि प्रत्येकाने इथं उठून जो आशीर्वाद मला आज दिलेला आहे, याच आशीर्वादाच्या जोरावरती पुढच्या वाढदिवसापर्यंत मला ही ताकद आणि शक्ती हे तुमच्या आशीर्वादामुळे मिळणार आहे.
आज जो कार्यक्रम आहे हा 23 जून 2024 वारकरी मेळावा झाला आणि तिथं 3 प्रकारचे दान देण्याचा आमदार अतुलदादा बेनके यांनी शब्द दिला होता. त्याच्यामध्ये एक होतं ज्ञानदान, ते छोट्या माऊलींच्या वाणीतनं आपल्याला मिळालं. दुसरं होतं अन्नदान, ते आपल्याला त्या जागेवरती मिळालं. आणि तिसरं होतं ते वस्त्रदान. कारण येणाऱ्या लोकांची संख्या हे तिपटीने वाढल्यामुळे तिथं गोंधळ होईल, तर आमदारांनी निरोप दिला ज्याचं त्याचं वस्त्रदान हे त्याच्या त्याच्या गावात जाऊन देण्यात यावं. आता तिथं लोकांची अपेक्षा आम्ही धरली होती 3500 लोक आली 10,000. ज्या कंपनीतनं ही मागवलं ते म्हणले आम्ही बनवून देऊच शकत नाही. म्हणलं बाळा कसं बनवता येईल तसं दे, तसं आम्ही लोकांपर्यंत जाऊ. तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद गटाच्या प्रत्येक गावामध्ये जाऊन बेनके परिवारातल्या एका सदस्यांनी जाऊन हे वस्त्रदान तिथं केलेलं आहे. आणि आमच्या बरोबर काम करणारे आमचे हे सगळे सहकारी मित्रमंडळी हे सुद्धा आमच्या बरोबर जाऊन तिथं हे कार्य करत आहेत. तुम्ही सगळ्या माता माऊली आपल्या घर चालवत असताना आपली जी मुलं आहेत, आपला नवरा आहे, तो कुठं नोकरीला जातो, तो कुठं व्यवसायाला जातो, आपल्या मुलाचं आवरून त्याला शाळेत पाठवण्याचं काम, किंबहुना आता इथं सगळ्या ज्येष्ठ महिला आपली नातवंडांना सांभाळण्याचं काम खूप जिकरीचं आहे. ही पुरुष मंडळी सुद्धा काबड कष्ट करतात, पण तुमच्या एवढे कष्ट आयुष्यामध्ये कोणालाच नाही. ती सुरुवात कुठून होती तर मुलाला जन्म घालण्यापासून होती. आणि त्या मुलाला म्हणजे मातीचा गोळा हा आकार देण्याचं काम पुरुषांपेक्षा ही महिला वर्ग सगळ्यात जास्त करते आणि तोच मातीचा गोळा तुमच्या पुढे आज उभा आहे. आमच्या मातेने आम्हाला घडवलं. खर तर बोलताना भरून येतंय. वडिलांनी आम्हाला त्यांच्या राजकीय व्यवस्थेपासून लांब ठेवलं. आई बापाचं सुख आम्हाला मिळालं नाही, पण तुमच्यासारख्या माऊली भेटल्या, निश्चितप्रमाणे ते प्रेम आमचं द्विगुणित झालं. कारण कुणी आपल्या पोटाला जन्माला आलेला 4 वर्षाचा मुलगा हॉस्टेलला टाकायची ताकद कोणात नाही, ती माझ्या आई बापात होती. त्यांनी एकच मनात ठेवलं की आपली मुलं लांब ठेवली तर शिकतील, मोठी होतील आणि स्वतःच्या पायावर उभं राहायची त्यांची तयारी होईल. मगाशी इथं उल्लेख केला, मला वाटते पाटे सरांनी केला की राजकारणात असलेल्या व्यक्तींची मुलं ही काय करतात आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पण आमच्यासारखी 3 भावंड आम्हाला बाहेर गेल्यावर ज्यावेळेस तुमच्या तोंडातून कौतुक ऐकतो त्यावेळेस खरंच मन भरून येतं.
आईला आम्ही सांगितलं की चला आपल्याला आजचा कार्यक्रम गावात करायचा, पण तिची काही इच्छा झाली नाही. पण तुम्ही सगळे तिच्या मैत्रिणी आहात, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद हा माझ्या आईप्रमाणे आमच्या पाठीशी राहणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. बोलण्यासारखं खूप आहे, पण मन भरून येत राहते. वडील जाऊन फक्त 5च महिने झाले, पण समाजात आम्ही दुरावा निर्माण करून दिला नाही. प्रत्येक ठिकाणी गेल्यावर वडिलांचं कौतुक करणारी ज्येष्ठ मंडळी इथं उभी राहते. ज्या गावात जाईल त्या गावात सांगितलं जातं. आज सकाळी ज्या कोंडाजी बाबा डेरे आश्रमला आम्ही गेलो, तिथल्या संचालक बॉडीचे किसनजी मेहर त्यांनी त्यांचं वक्तृत्व केलं की जर वल्लभ शेठ बेनके इथं आम्हाला भेटले नसते तर एवढा मोठा सभा मंडप आणि ही आश्रम चालूच झालं नसतं, हे मी आज कबुली या तुमच्या समोर देतो. खूप काम केलं साहेबांनी, अतुलदादाही खूप काम करतोय, पण ज्या लोकाला कुठल्याही व्यवस्थेमध्ये ती जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत जी अडचण येईल ती सोडवण्याचं सामर्थ्य आमच्या वडिलांनी आमच्यामध्ये ताकद निर्माण करून दिलेली आहे. तुमचा मुलगा म्हणून, तुमचा नातू म्हणून निश्चितप्रमाणे आमच्या पाठीमागं आवाज द्या. ही सगळी टीम तुमच्या पुढे उभी करण्याची तयारी आम्ही दाखवतो. ज्या कोंडाजी बाबा डेरे आश्रमची जी पायवारी दिंडी सोहळा आहे, चैतन्य महाराजांनी जे दिंडी सोहळा चालू केला आणि पंढरपूरला जे आश्रम तुम्ही त्या चैतन्य महाराजाच्या दिंडीने बांधलेला आहे, त्याचा एक मजला हा अतुल दादांनी वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या नावाने संपूर्ण खर्च झालेला तो त्यांनी केलेला आहे. याचा गवगवा त्यांनी कधी कुठे केलेला नाही. म्हणजे वारकऱ्यांची नाळ ही आमच्या वडिलांपासनं तर आयात आमची जी पिढी आहे, जी समाजकारणात आहे, राजकारणात आहे, तोपर्यंत आम्ही चालू ठेवणार आहे. कोंडाजी बाबा डेरे आश्रम मध्ये जे शिकणारी मुलं आहेत त्या मुलांचं धान्य, कडधान्य तर आयात बेनके परिवार जोपर्यंत समाजकारणात आहे, राजकारणात आहे, त्याच्यामध्ये माझी मुलं येतील, माझे नातू येतील, त्यांना लागणारा किराणा माल हा साहेबांच्या जयंतीनिमित्त आम्ही सुरुवात केलेली आहे. त्यांचा 3 महिन्याचा किराणा आम्ही भरून दिलाय. दर 3 महिन्यांनी नारायणगाव मध्ये ती यादी येणार आणि तो किराणा जाणार आहे. त्यामुळे वारकरी संप्रदाय टिकला तर आपण सगळे टिकू, अशी भूमिका या पृथ्वी तलावरती आहे. त्यामुळे तुम्ही सगळेजण आलात, हा कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. ज्या ज्या लोकांनी आपलं मनोगत इथं व्यक्त केलं, मी त्यांचे बेनके परिवार असेल, आमचा सगळा इथं मित्र परिवार, ज्या लोकांनी हे आयोजन केलंय त्यांच्या वतीने तुमचे मी आभार मानतो. तुम्ही ज्या कविता म्हणल्या, ज्या गाणं म्हणल्या, त्याबद्दल मी सगळ्या भजनी मंडळाच्या जे प्रतिनिधी आहेत त्यांचे आभार मानतो आणि तुम्हाला आश्वासित करतो की दरवर्षी वाढदिवस येणारच आहे आणि आपण सगळेजण एकत्रित गोळा होणारच आहोत, हे आज मी या ठिकाणी सांगतो.
तुमच्या भजनी मंडळाला जे जे साहित्य मला ताईंनी सांगितलेलं आहे की आम्हाला टाळ पेटी पाहिजे, ती पेटी, पखवाद आणि टाळ याची संख्या तुम्ही गणेशजी वाजगे यांच्याकडे द्या. तुम्हाला ह्या महिन्याभरात ते भजनी साहित्य पोहोचवलं जाईल वडिलांच्या स्मरणार्थ. इथे जी पुरुष मंडळी आहे जी वारकरी संप्रदायात काम करतायत त्यांचे मी आभार मानतो, कारण तुम्ही सगळेजण चाललात म्हणून आमची पुढची पिढी चाललेली आहे. जरी वारीला जायला आज जमलं नसेल पण पांडुरंगाचं आणि माऊलीचं दर्शन तुमच्या स्वरूपात आज मला झालेलं आहे. पुढच्या वर्षी आम्ही नारायणगाव ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा आमच्या युवक संघटनेचा करणार आहोत आणि हा संकल्प ह्याच वर्षी केला होता, पण हे वाटपाचा कार्यक्रम राहिल्यामुळं आम्ही ते जाऊ शकलो नाही. पुढच्या वर्षी नारायणगाववरनं एक नवीन दिंडी सुरुवात होणार आहे, ती आपल्या नारायणगावकरांचीच असणार आहे. तुम्हाला त्याच्यात सहभागी व्हायचं असेल तर निश्चितप्रमाणे तुमची काळजी घ्यायला आम्ही सगळे मित्रमंडळी आहोत. एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्ही दिलेला आशीर्वाद त्याच्याबद्दल मी पुन्हा एकदा आभार मानतो. रामकृष्ण हरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.